आताच्या क्षणाला लाईव्ह आलेलो आहोत आणि विषय असणार आहे तो म्हणजे निवडणुकी संदर्भात. उद्या निवडणुका आहेत आणि त्या दिवशी सुट्टी असणार आहे की नाही, कुठल्या कुठल्या सेक्टरला सुट्टी आहे आणि कुठल्या सेक्शनला सुट्टी जी आहे ती डिक्लेअर अजूनही झालेली नाही, या संदर्भात आजचा हा लाईव्ह आपला असणार आहे. सर्वप्रथम तुम्ही कोणत्या सेक्शनमध्ये काम करतात, प्रायव्हेट आहे की गव्हर्नमेंट आहे, आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. चला तर जाणून घेऊया की नेमके आदेश जे आहेत काय आलेले आहेत. आपण जर बघत असाल तर महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार 2 डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये पगारी सुट्टी जी आहे ती जाहीर करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. हा निर्णय शासनाकडून आलेला आहे की 2 तारखेला जे आहे पगारी सुट्टी जाहीर करण्यात यावी. मात्र तरी सुद्धा आपण जर बघत असाल तर काही ते प्रायव्हेट सेक्टर जे आहेत त्या ठिकाणी अद्यापही नागरिकांना पगारी सुट्टी जी आहे कर्मचाऱ्यांना जाहीर केली गेलेली नाही आहे. त्याचबरोबर काही सरकारी कर्मचारी जे आहेत त्यांना सुद्धा पगारी सुट्टी अद्यापही जाहीर केली गेलेली नाही. मात्र आदेश जो आहे तो आलेला आहे की पगारी सुट्टी जी आहे ती जाहीर केली गेली पाहिजे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या 2 डिसेंबर रोजी पार पडणार आहेत. त्यामुळे चला बघूया नेमकं काय माहिती आहे ते. महाराष्ट्रात 2 डिसेंबर रोजी नगर परिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये मतदान करण्याची पगारी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मतदान क्षेत्रात मतदार असलेल्या सर्व कामगार, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना सुट्टीचे निदर्शन लागू असतील, त्यांचे काम मतदारसंघात असो वा बाहेर असो. महाराष्ट्र सरकारने 2 डिसेंबर 2025 रोजी विविध आस्थापना, व्यवसाय आणि इतर कामाच्या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांना नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत मतदान करता यावे यासाठी पगारी सुट्टी जाहीर केली आहे. शुक्रवार रोजी जारी केलेल्या सरकारी निर्णयानुसार या जिल्ह्यांमध्ये जे आहे, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये मंगळवारी म्हणजेच 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे त्या जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी त्यांना पगारी रजा मिळवण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रात पसरलेल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका दीर्घकाळापासून प्रलंबित झालेल्या असून शहरी आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या पहिल्या टप्प्यात होणार आहेत. त्याचमुळे जे आहे उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागांनी सांगितले की सर्व पात्र नागरिकांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा आणि याचमुळे जे आहे महाराष्ट्र शासनाने सांगितलं की 2 तारखेला जे आहे पगारी सुट्टी जाहीर करण्यात यावी. मात्र या उलट आपण जर बघत असाल तर अद्यापही सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये काम करत असलेले काही सरकारी कर्मचारी जे आहेत त्यांना अद्यापही जी आहे ती पगारी सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार अद्यापही सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये काही कामगार जे काम करतात त्यांना अशी GR जो आहे त्यांचा असा निघालेला आहे की त्यांना फक्त आणि फक्त मतदान करण्यापुरता जो आहे थोडाफार वेळ मिळेल, तेवढ्या वेळापुरती त्यांना सुट्टी मिळेल, तेवढ्या कालावधीमध्ये त्यांनी जायचं, मतदान करायचं आणि पुन्हा जे आहे ड्युटीवरती त्यांनी यायचं, किंवा हाफ डे जो आहे तो काउंट केला जाईल आणि हाफ डे जो आहे तो सुट्टी घेऊन ते मतदान प्रक्रियेसाठी बाहेर पडू शकतात कामावरून. याच उलट आपण जर बघत असाल तर प्रायव्हेट सेक्शनचं चित्र आपल्याला वेगळंच बघायला मिळत आहे. प्रायव्हेट सेक्शनमध्ये अद्यापही जे काही नागरिक आहेत, जे काही कर्मचारी आहेत, जे प्रायव्हेट सेक्शनमध्ये कामं करतात त्यांना कुठल्याही पद्धतीची सुट्टी जी आहे ती इलेक्शनसाठी डिक्लेअर केलेली नाही. जर ते इलेक्शनसाठी सुट्टी घेत असतील, मतदान करण्यासाठी जर ते सुट्टी घेत असतील तर त्यांचा जो पगार आहे तो देखील कपात करण्यात येऊ शकतो. या ठिकाणी अशा अनेक माहिती जे आपल्या समोर येते आहे. त्याचमुळे आम्ही तुम्हाला विचारलं की तुम्ही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काम करतात की तुम्ही प्रायव्हेट सेक्शनमध्ये काम करतात, तुम्हाला उद्यासाठी सुट्टी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे की नाही, आम्हाला देखील कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. मात्र महाराष्ट्र शासनाचे आदेश आलेले आहेत की 2 तारखेला ज्या काही निवडणुका होणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्या निवडणुकांसाठी सुट्टी ही जाहीर करण्यात यावी आणि ती सुद्धा पगारी सुट्टी जाहीर करण्यात यावी असं. परंतु तरी सुद्धा काही ठिकाणी आपल्याला याची अंमलबजावणी जी आहे ती करताना बघायला मिळत नाही. त्याचबरोबर काही बदलापूरमधील जे प्रभाग आहे त्यांच्यामध्ये अजूनही संभ्रम आहे की 2 तारखेला म्हणजेच उद्याच्या दिवशी ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये आम्ही मतदान करू शकतो का, कारण 5 जे प्रभाग आहे त्या प्रभागाच्या निवडणुका ह्या स्थगित करण्यात आल्या आहेत आणि पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये हा संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याचमुळे आपण पुन्हा एकदा तुम्हाला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जी आहे ती देणार आहोत की तुम्ही निवडणुकीचा तुमचा जो मतदानाचा हक्क आहे तो बजावू शकतात की नाही. तर सर्वात पहिले बदलापूर शहरामधील जोही कोणी नागरिक असेल प्रत्येक नागरिकाला उद्याच्या दिवशी 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया करायची आहे, त्याला त्याचं मतदान जे आहे ते करायचंच आहे. ते म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला कंपल्सरी. मग तुमच्या प्रभागातील जरी निवडणूक ही स्थगित झाली असली तरी सुद्धा तुम्हाला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना जे 5 आपले उमेदवार आहेत त्यांना त्यांच्यापैकी कोणत्याही एका उमेदवाराला तुम्हाला मतदान जे आहे उद्याच्या दिवशी करायचंच आहे. त्यामुळे तुम्ही मनात जर काही संभ्रम असेल तर तो काढून टाका. त्यानंतर ज्या कुठल्या प्रभागांमध्ये निवडणुका ह्या स्थगित झालेल्या आहेत त्या फक्त अ ब क असतील तर काही ठिकाणी अ साठी झाले आहेत, काही ठिकाणी ब साठी झालेले आहेत, काही ठिकाणी क साठी झाले आहेत. तर तुम्ही कोणीही कन्फ्यूज होऊ नका.
मॅडम, मी स्टील कन्फ्यूज आहे. 10B वॉर्डचं इलेक्शन उद्या आहे की 20 डिसेंबरला आहे? Please confirm. 1-2 मिनिटं द्या, मी लगेच कन्फर्म करून जे आहे त्या लिस्टमध्ये आपल्या 10B आहे का ते तुम्हाला सांगते. बघा, 10Bचं जे इलेक्शन आहे ते आहे बदलापूर गावातलं. तर फक्त 10B हा जो प्रभाग आहे 10B, तर हे जे नागरिक आहेत 10B मधले, तुम्हाला जे आहेत बदलापूरमधील नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत तुम्ही त्यांना वोटिंग करू शकता. फक्त आणि फक्त 10Bचं जे आहे, फक्त तो जेवढा जे काही आहे 10B मध्ये जे काही उमेदवार असतील त्यांचं जे काही इलेक्शन आहे ते तुम्हाला 20 तारखेला बघायला मिळेल. समजतंय? फक्त 10 तारखे 10Bचं, आता 10B आहे, 5B आहे, 8अ आहे, त्यानंतर 15B आहे आणि 17अ आहे. फक्त हे जे काही प्रभाग आहेत एवढे प्रभाग, तर त्या प्रभागामधील जेवढे जे काही उमेदवार आहेत त्यांना फक्त तुम्हाला 20 तारखेला जे आहे मतदान करायचं आहे. मात्र जे नागरिक आहेत नागरिक, त्यांना कंपल्सरी जो काही एक प्रभाग राहिला, जसं की 10अ आहे तर तुम्ही त्यांना मतदान करू शकतात. आणि 10ब मधील जे काही नागरिक आहेत त्यांना नगर अध्यक्ष पदाचे जे काही उमेदवार आहेत त्यांना कंपल्सरी उद्या तुम्हाला मतदान करायचंच आहे. तर एवढं सगळं प्रत्येकाने लक्षात ठेवा, कोणीही अजिबात कन्फ्युज होऊ नका. आता झाला 5ब झाला, 8अ झाला, 10ब, 15ब आणि 17अ. तर नागरिकांमध्ये असं कन्फ्युजन नागरिकांना होतंय की समजा 5ब जो आहे त्याच्या निवडणुका ह्या स्थगित करण्यात आल्या आहेत, तर मग आम्ही उद्या मतदान प्रक्रियेमध्ये जायचंच नाही का? तर असं नाही. 5बच्या जरी निवडणूक प्रक्रिया ह्या स्थगित करण्यात आल्या असल्या तरी सुद्धा ह्या फक्त 5ब पुरत्या मर्यादित आहे. पण 5ब मध्ये जे काही रहिवासी राहत असतील त्यांनी नगराध्यक्ष पदाचे जे काही उमेदवार असतील तुम्हाला त्यांना मतदान जे आहे ते कंपल्सरी करावंच लागेल. प्रभाग क्रमांक 18 मधून उमेदवार कोण आहेत? प्रभाग क्रमांक 18 मधून तुमच्याकडे लिस्ट नाही आली आहे का कोणाकडे? तुम्ही आपले बदलापूरचा व्हॉट्सअप क्रमांक जो आहे तो सगळ्यांनी जॉईन करा, कारण त्या ठिकाणी आपण या संपूर्ण ज्या माहिती आहे ते देत असतो. Ma'am please share the 5 symbol. 5 symbol नगराध्यक्ष पदाचे बोलत आहात का तुम्ही? ठीक आहे, 1-2 मिनिटं द्या, मी तुम्हाला ते पण सांगते. पहिले काय होते ते त्यांनी 18 मधून प्रभाग क्रमांक 18, 18 अ ब क कुठला पाहिजे? अ पाहिजे का कुठला पाहिजे 18 मधला? बघा 18 मध्ये अ आणि ब असे दोन सेक्शन आहे. एका सेक्शन मध्ये विजया मोहन राऊत, दळवी मंगल बंधू, नंतर त्रिभुवन रंजना रवी, नंतर तुपे सुप्रिया नरेश हे अ मधून आहेत. ब मधून सांगते मोरे प्रफुल्ल मारुती, मोरे अविनाश औदुंबर, वानखेडे रोशन अशोक आणि त्यानंतर गव्हाणे संतोष रामचंद्र आणि बनसोडे भास्कर संभा हे ब मधून आहे 18.
तर बदलापूरकरांना अजिबात कन्फ्युज होऊ नका. Ma'am please share the 5 symbol. नक्कीच नक्कीच करूया. Thank you ma'am. उद्या प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे, प्रत्येकाला उद्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या 5 उमेदवार आहेत त्यांना तुम्हाला कंपल्सरी वोटिंग करायचं आहे म्हणजे आहे, अजिबात कोणीही कन्फ्युज होऊ नका. तुमचा प्रभाग अ आहे की ब आहे, बघा अ आणि ब जे प्रभाग आहेत ते उमेदवारांसाठी आपल्याला बघायला मिळतात. मात्र आपण जर एखाद्या प्रभागामध्ये राहत असलो तर आपल्याला अ ब क जे आहेत तिन्ही जणांना आपल्याला मतदान करायचं असतं. समजा माझा एखादा प्रभाग घ्या, जर समजा आपण 1 2 3 पैकी घेतला, 1 नंबर घेऊया आपण, म्हणजे इझी पडेल. समजा 1 नंबरचा जर आपण एखादा प्रभाग घेत असलो तर 1 नंबरमध्ये जर अ ब क असेल, बरोबर, 3 जर असतील, उदाहरण घेते, जर 1 नंबरमध्ये अ ब क असतील तर तुम्हाला ब ची, समजा अ चं जर कॅन्सल झालं तर राहिलं ब आणि क, तर तुम्हाला ब आणि क साठी जे आहे कंपल्सरी मतदान करावं लागेल आणि त्याचबरोबर एक नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा तुम्हाला मतदान करायचं आहे. त्यामुळे कोणीही काळजी करू नका. निकाल किती तारखेला लागणार आहे? बघा निकालचं काय झालं आहे की कालच आपण जे बघितलं की काल निवडणूक आयोगाने ज्या वेळेला पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला काही जे उमेदवार होते ज्यांचं जे निवडणूक प्रक्रिया आहे ती 20 तारखेला होणार आहे त्या प्रभागामधील, तर त्यांनी असं सांगितलं, त्यांनी असं निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की जर कधी 2 तारखेला मतदान होणार होतं आणि 3 तारखेला मतमोजणी होणार होती, जर 3 तारखेला ही मतमोजणी झाली तर काय होईल की ज्या एखाद्या पक्षाचे जर कधी जास्त उमेदवार निवडून आले तर होऊ शकतं की ह्या पक्षाचे जास्त उमेदवार निवडून आले तर त्याचा परिणाम कुठेतरी 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकींवरती सुद्धा होऊ शकतो. त्याचमुळे अजूनही सांगू शकत नाही, परंतु राज्य निवडणूक आयोगाने एवढंच सांगितलं होतं की जे काही सध्या जसं काही आलंय 3 तारखेला मतमोजणी होईल तेच, परंतु आज किंवा उद्यापर्यंत कन्फ्युज होऊ नका. आम्हाला खूप प्रचंड कॉल येत आहेत. मॅडम मी 3 महिन्याआधी वोटिंग ॲड्रेस चेंजसाठी अप्लाय केला होता, अजून ॲड्रेस चेंज झाला नाही, तर मी उद्या वोटिंग कसे करू बदलापूरमध्ये? तुम्ही जवळपास तुम्ही ज्या प्रभागामध्ये राहतात त्या प्रभागामध्ये जवळपास जे आहे तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट करा की तुमचं नेमकं नाव जे आहे कुठे असतं, कुठल्या मतदान केंद्रामध्ये तुमचं नाव येतं आणि तिथे ॲड्रेस चेंज झालेला आहे की नाही ते देखील तुम्ही चेंज करा आणि ते देखील तुम्ही एकदा चेक करा, झालं असेल मे बी, आणि जर नसेल झालं तर तुम्ही तसं जे आहे त्या ठिकाणी अर्ज वगैरे देखील करू शकतात. पण झालं असेल, जर तुम्ही 3 महिने आधी दिलेला आहे तर होऊ शकतं की तुमचं नाव जे आहे ते ॲड्रेस जो आहे तो चेंज झाला असावा. चला बदलापूरकरांनो, बघत राहा आपले बदलापूर. तर सर्वांना कन्फ्युजन दूर झालं असेल, काळजी कोणीही करू नका. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना तुम्हाला वोटिंग जी आहे ती करायची आहे. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा रिपीट करतो की नेमकं कसं असेल. प्रियाताई गवळी जे आहेत ते आपल्याला शिवसेना ठाकरे गटाच्या माध्यमातून जे आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून मशाल या चिन्हावरती नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक लढवताना बघायला मिळत आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रुचिता राजेंद्र घोरपडे, कमळ यांची निशाणी आहे. त्यानंतर आहे चेनवनकर संगीता मोहन, अपक्ष म्हणून यंदाच्या वर्षी निवडणूक लढवत आहे, त्यांची निशाणी आहे पंखा. मांजरेकर आस्था विजय आम आदमी पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे, त्यांची निशाणी आहे झाडू. त्यानंतर आहेत वीणाताई वामन म्हात्रे यांचं जे आहे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत आणि यांची निशाणी आहे धनुष्यबाण. तर तुम्हाला 5 नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांपैकी कोणालाही एकालाच वोटिंग करता येईल, नाहीतर परत कन्फ्युजन होणार की दोघांना करायचे, तिघांना करायचे की किती पण जणांना करू शकतो. नाही, नगराध्यक्षाची वोटिंग एकालाच करायची आहे. एक मतदार फक्त एकाच नगराध्यक्ष पदाच्या, म्हणजे हे 5 उमेदवार जे आहे कंपल्सरी गेल्यावरती पहिले या 5 उमेदवारांपैकी तुम्हाला ज्याही पक्षाला वोटिंग करायचं आहे, ज्याही उमेदवाराला वोटिंग करायचंय त्याला पटकन वोटिंग करायचं. जोपर्यंत लाल लाईट लागत नाही तोपर्यंत मतदार केंद्रातून बाहेर पडायचं नाही. काही अजून तुम्हाला कन्फ्युजन असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आता आपण इथे थांबूया आणि काही कमेंट असतील तर नक्कीच करा. परत कमेंट आले आहेत, ठीक आहे. निकाल अद्यापही कधी आहे माहिती मिळत नाहीये. निकाल सांगण्यात येतोय की 3 तारखेला जसं ठरल्याप्रमाणे 3लाच होईल, परंतु उमेदवारांच्या मागण्या येत आहे की 3ला जर रिझल्ट लागला तर येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकींवर त्याचा परिणाम होईल. ओके, चला, धन्यवाद.